दोंडाईचा शहरातील मोटरसायकल चोरीचे पाच गुन्हे उघड, सात दुचाकीसह एक सराईत चोरटा अटकेत. धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा शहरात मोटारसायकल चोरीचे वाढते प्रकार लक्षात घेता धुळे स्थानिक गुन्हे शाखा आणि दोंडाईचा पोलिसांनी संयुक्तपणे कारवाई करून सात दुचाकीसह एक सराईत चोरटा ताब्यात घेतला आहे. याबाबतची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित पत्रकार परिषदेत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी दिली. गोपनीय माहितीच्या आधारे दोंडाईचा शहरातील नंदुरबार चौफुली येथे संशयित अवस्थेत उभा असलेला खुशाल उर्फ दादू परमेश्वर गोसावी व एकोणीस, राहणार मालपूर, तालुका शिंदखेडा यास ताब्यात घेण्यात आले. चौकशी अंती त्याने दोन साथीदारांच्या मदतीने मोटारसायकल चोरी केल्याची कबुली दिली असून त्याच्याकडून तीन लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीच्या एकूण सात मोटारसायकली हस्तगत करण्यात आल्या आहेत. या कारवाईत दोंडाईचा पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या पाच मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांचा छडा लागला आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा श्रीराम पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक दोंडाईचा श्रीकृष्ण पारधी, संजय पाटील, सचिन गोमसाळे, सुरेश भालेराव, प्रशांत चौधरी, संतोष हिरे, पोलीस कॉन्स्टेबल विनायक खैरनार व हर्षल चौधरी, तसेच दोंडाईचा पोलीस स्टेशनचे प्रवीण निंबाळे, राजेंद्र एंडाईत, रमेश वाघ अशांनी केली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
दोंडाईचा पोलीस ठाणे हद्दीतनं अ, मोटरसायकल अ, चोरी झालेल्या होता व त्या अनुषंगाने गुन्हा दाखल होता. गुन्हा रजिस्टर नंबर नव्वद ऑब्लिक चोवीस या गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या नेमणुकीचे पोलीस अंमलदार अ, सचिन गोमसाळे, विनायक खैरनार आणि सुरेश भालेराव यांना गोपनीय माहिती मिळाली होती. खुशाल उर्फ दादू गोसावी, राहणार मालपूर, शिंदखेडा, अ, हा मोटरसायकल चोरीमध्ये असल्याचा संशय असल्याने स्थानिक पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्रीकृष्ण पारधी व त्यांचे अ, पोलीस स्टेशनचे अंमलदार अ, हवालदार रमेश वाघ व इतर डीबीचे कर्मचारी अशांनी मिळून संयुक्तपणे अ, तपास सुरू केला असता सदर आरोपी खुशाल दादू गोसावी याने एकूण सात मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली व त्याच्याबरोबर इतर दोन अम- अ, दोन त्या आरोपी साथीदार होते, ते फरार झालेले आहेत. असे तिघांनी मिळून एकूण सात मोटरसायकल चोरी केलेल्या होत्या. त्या सातही मोटरसायकल त्यांनी त्यांच्या ताब्यातनं काढून दिलेल्या आहेत. त्या मोटरसायकल अ, मोटरसायकलमध्ये अ, एक बुलेट, त्याचप्रमाणे अ, दोन पल्सर व इतर कंपनीच्या गाड्या आहेत. एकूण तीन लाख पंचेचाळीस हजाराचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. सदर आरोपी दादू उर्फ खुशाल गोसावी याच्यावर यापूर्वीसुद्धा एक गुन्हा दाखल आहे. इतर त्याचे साथीदार यांना ताब्यात घेऊन अजून काही मोटरसायकल चोरी केलेल्या आहेत का याचा तपास सुरू आहे. धन्यवाद.